नमस्कार, श्री Swami Samarth. झाडूला कधीही लाथाडू नका, उत्पन्नाचे मार्ग बंद होतील. पहा या व्हिडिओमध्ये वास्तुशास्त्राचे नियम. केर कसा काढावा याची शिकवण आपल्याला आई नेहमी देत असते, परंतु केर काढताना कोणत्या चुका करू नये यावर वास्तुशास्त्राने प्रकाश टाकलाय. घराची स्वच्छता करणारी झाडू तिला शास्त्राने लक्ष्मीचा मान दिला. एवढेच नाही तर दिवाळीत लक्ष्मी पूजेच्या दिवशी तिची रीतसर पूजा देखील केली जाते. झाडूला चुकून पाय लागला तर नमस्कार केला जातो. घरातील ही छोटीशी परंतु महत्त्वाची वस्तू आपल्या वास्तूवर परिणाम ठरवते. वास्तुशास्त्रानुसार झाडू ठेवण्याची उचित जागा दक्षिण पश्चिम सांगितले. असे म्हटले जाते की या दिशेने झाडू ठेवल्यास घरात नकारात्मक ऊर्जा प्रवेश करत नाही. वास्तुशास्त्रानुसार झाडू ईशान्य दिशेला अर्थात उत्तर पूर्व दिशेला ठेवू नये, कारण या दिशेला झाडू ठेवल्याने घरात धन संपत्ती येत नाही. म्हणून दक्षिण पश्चिम दिशेला झाडू ठेवणे अशुभ मानले जाते. वास्तुशास्त्रानुसार झाडू नेहमी दृष्टीस पडणार नाही अशा जागी ठेवला पाहिजे. तसेच आपल्या जाण्या येण्याच्या वाटेत झाडू ठेवू नये, जेणेकरून त्याला पाय लागणार नाही. तसेच आपल्या बेडरूम मध्ये झाडू ठेवू नये, तसेच ती उभी करून ठेवू नये, शक्यतो आडवी ठेवावी म्हणजे वारंवार पडणार नाही. आणि त्याची झाडूची बाजू खाली आणि धरण्याची जागा वरच असावी. झाडूची जागा वरांड्यात तर आधुनिक काळानुसार गॅलरीत असावी. स्वयंपाकघरात झाडू ठेवल्यास घरात अन्नाची कमतरता जाणवते. सूर्योदय झाल्यावर झाडपूस करून घ्यावी, मात्र सूर्यास्तानंतर घरात केर काढू नये. सायंकाळी तिन्ही सांजेला लक्ष्मी घरात येते, तिच्या स्वागताच्या वेळी केर काढणे उचित नाही, म्हणून सूर्यास्तापूर्वी घराची स्वच्छता करून घ्या. झाडूला कधीही लाथाडू नये, हा लक्ष्मीचा अपमान असतो. यशाचे उत्पन्नाचे मार्ग बंद होतात आणि सगळ्या बाजूंची प्रगती थांबते. स्वप्नात जर झाडू दिसला तर हे अतिशय शुभ मानलं जातं, कारण झाडू हा सुख समृद्धीचे प्रतीक आहे. जर कोणाला स्वप्नात झाडू दिसला तर त्यांनी आगामी काळात धनलाभ संभवतो, म्हणून स्वप्नात झाडू दिसणे हे सौभाग्याचे लक्षण आहे. जुना झाडू जर तुम्हाला बदलायचा असेल तर शनिवारी नवीन झाडू तुम्ही वापरायला काढू शकता. तुम्ही जर या स्वामींच्या विचाराला सहमत असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. Shri Swami Samarth.